तर उदय सामंतांनी मंत्रिपदाची शपथ घेताच रत्नागिरीत कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. लाडक्या बहिणींनी फटाके फोडत हा जल्लोष केला. रत्नागिरी शहरातील जयस्तंभ परिसरात कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय आणि जोरदार घोषणाबाजी देखील केली.
Uday Samant यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलेला आहे. जयस्तंभ येथील कार्यालयाजवळ सर्वच कार्यकर्त्यांनी, त्याचप्रमाणे महिला विका महिला आघाडीने देखील एकच जल्लोष केलेला आहे. विशेषतः या महिलांनी फटाके फोडत त्याचप्रमाणे एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केलेला आहे. घोषणाबाजी देखील या ठिकाणी जोरदारपणे केली जाते. आपण पाहू शकतो जल्लोष एकच पाहायला मिळतो. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. काय नेमकं सांगाल, आज पुन्हा एकदा सामंत साहेबांनी शपथ घेतलेली आहे मंत्रिपदाची?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आम्ही संपूर्ण रत्नागिरीवासी आज अतिशय खुश आहोत. आमचे या जिल्ह्याचे आता रत्नागिरी तालुक्यातील आमदार सतत चार वेळा मंत्री झाले आणि सतत तीन वेळा आज त्यांनी कॅबिनेट पदाची श-, शपथ घेतलेली आहे. अतिशय सर्वांनी आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि आता आम्हाला खात्री आहे की रत्नागिरीमध्ये आतापर्यंत साहेबांनी जसा विकास केला अशाच प्रकारचा विकास चांगल्या प्रकारे यापुढे साहेब करतील. पुन्हा एकदा आम्ही सर्वांच्या वतीने साहेबांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
यापुढेही विकासाची गाडी अशीच जाईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत महिला आघाडीच्या नेत्या देखील आहे. काय सांगाल तुम्ही एकंदरीतच?
आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झालेला आहे, कारण सर्वसामान्य माणसांचा नेता म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर सामंत साहेबांची ख्याती आहे. आत्ताच सामंत साहेबांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. सर्वांना बरोबर घेऊन जाणारे असे आमचे सामंत साहेब आणि त्यांनी आत्ता जी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, हा आमच्या सर्व महिला भगिनींना तर आनंद आमचा गगनात मावत नाहीये. आणि आम्हाला नक्की खात्री आहे की कुठच्याही प्रकारचं काम असेल ते सामंत साहेब नक्कीच पूर्णपणे चांगल्या प्रकारे पार पडतील. आमच्या सगळ्यांकडून, आम्ही या सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आहोत, आमच्या सगळ्यांकडून साहेबांना आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच आमच्या लाडक्या बहिणींकडून सामंत साहेबांना शुभेच्छा देत असल्याचं या ठिकाणी महिलांनी म्हटलेलं आहे आणि एकच जल्लोष या ठिकाणी रत्नागिरीत पाहायला मिळतोय. Rakesh Godekar, N D T V Marathi, Ratnagiri.